मोबाईल चोर गंगापूर गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. मोबाईल चोरी करणाऱ्या आरोपितास काही तासांच्या आत जेरबंद करून 1,63,000 रुपये किमतीचे 9 मोबाईल जप्त. दिनांक 23/9/2025 रोजी गंगापूर पोलीस ठाण्यात फिर्यादी रमेश सोमनाथ मोंढे यांनी फिर्याद दिली की दिनांक 19/9/2025 रोजी दुपारी 4 ते 5 वाजून 30 मिनिटांच्या अंतरात गंगापूर रोड बेंडकुळे नगर येथे MI Kasa या नावाने बांधकाम चालू असलेल्या बिल्डिंगच्या पार्किंगचे प्लास्टर करत असताना पार्किंगमध्ये चार्जिंगला लावलेले रेडमी कंपनीचा आणि टेक्नो कंपनीचा मोबाईल कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांचे संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरी केले. म्हणून गंगापूर पोलीस ठाण्यास गुन्हे रजिस्टर नंबर 225/2025 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 303(2) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गंगापूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील आणि पथक गुन्ह्यातील मोबाईल चोरी करणाऱ्या संशयित आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार 1438 सोनू खाडे, पोलीस अंमलदार 2301 गोरख साळुंखे यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील मोबाईल चोरी करणारा संशयित आरोपी हा आनंदवल्ली ब्रिज परिसरात फिरतो आहे. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय जगवेंद्र सिंग राजपूत यांना सांगितल्यानंतर त्यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील आणि पथकाला आरोपी ताब्यात घेण्याबाबत दिलेल्या सूचनेप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे आनंदवल्ली ब्रिज परिसरात जाऊन मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आरोपी आदित्य विजय शिंदे राहणार आनंदवल्ली नाशिक यास शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता सदर आरोपिताने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. तसेच त्याच्याकडे बुद्धिकौशल्य वापरून अधिक चौकशी केली असता त्याने नाशिक शहरातून चोरी केलेले एकूण 1,63,000 रुपये किमतीचे 9 मोबाईल जप्त केले आहेत. सदरची कामगिरी माननीय संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्रीमती मोनिका राऊत पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, माननीय किरणकुमार चव्हाण पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय नितीन जाधव सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग, माननीय जगवेंद्र सिंग राजपूत वरिष्ठ पोलीस निरीक्षक गंगापूर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे माननीय जगवेंद्र सिंग राजपूत गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील, पोलीस हवालदार 1846 गिरीश महाले, पोलीस हवालदार 1158 गणेश रेहरे, पोलीस अंमलदार 1438 सोनू खाडे, पोलीस अंमलदार 2301 गोरख साळुंखे, पोलीस अंमलदार 2249 सुजित जाधव, पोलीस अंमलदार 2288 तुळशीदास चौधरी, चालक पोलीस हवालदार 860 भागवत थवील यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार 1846 महाले हे करत आहेत.